पैसे मोजायला तो आला होता काय, त्याच्या पैशावर मोजतोय किंवा त्याच्या पैशावर जगतोय. आणि तो जे बोलतो ते तिकडे बसून बोलतो, त्याची हिंमत असेल ना महाराष्ट्रात येऊन बोलू, त्याला कसा आपटायचा आणि आम्ही बरोबर आपटू. तरी माझ्या आदेशाची वाट बघू नका. तुम्हाला जिथे तो हा विषय दिसेल की अत्याचार होतो तिथे समोरच्याला धडा शिकवा.
उद्योजक सुशील केडिया यांनी मराठी भाषेसंदर्भात सोशल मीडिया अकाउंट एक्सवर एक ट्विट केलं होतं आणि यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये माध्यमांना दिलेल्या मुलाखतीमध्ये त्याची मुजोरी दिसून आली होती आणि यानंतर मनसेचे अनेक कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील यांनी सुशील केडिया यांचं थेट कार्यालयच फोडलं आणि यानंतर आज ते राज ठाकरे यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. आपल्यासोबत सचिन गोळे आहेत. तुम्ही त्या दिवशी जे आहे उद्योजक सुशील केडिया याचं ऑफिस फोडलं आणि यानंतर थेट राज ठाकरे यांच्या भेटीसाठी आज आलेला आहात. काय सांगणार, नेमकं भेटीमध्ये काय चर्चा झाली?
सन्माननीय राजसाहेबांनी भेटीमध्ये सांगितलं की जेव्हा जेव्हा मराठीवरती अत्याचार होईल, मराठी माणसावरती अत्याचार होईल, भाषेवरती होईल, संस्कृतीवरती होईल, तरी माझ्या आदेशाची वाट बघू नका. तुम्हाला जिथे तो हा विषय दिसेल की अत्याचार होतो तिथे समोरच्याला धडा शिकवा.
नेमकं त्या घटनेबद्दलचा काही उल्लेख झाला का चर्चेदरम्यान?
साहेबांचं म्हणणं होतं की तुम्ही हे सर्व केल्यानंतर अर्ध्या तासामध्ये त्यांनी लगेच ट्विटर हँडलवर टाकलं की मी चुकलो, ह्याच्यापुढे मराठीचा अपमान करणार नाही, त्यामुळे तुम्ही सतर्क राहा, आजूबाजूला बघा की मराठी माणसाचा किंवा मराठी भाषेचा कोण अपमान करतात आहे.
एकंदरीत आपण ज्या दिवशी ती विजय मेळावा पार पडला होता त्या दिवशी राज ठाकरे यांनी जे आहे समर्थन आपण समजू शकतो की दिलं होतं की तुम्ही जिथे जिथे मराठीचा अपमान होईल तिथे तिथे आपण उभं राहिलं पाहिजे. मात्र आत्ता देखील आपण पाहतोय मीरा भाईंदरमध्ये मनसेकडून मोर्चा काढण्यात येतोय, मात्र कुठेतरी तिथे संघर्षमय परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याबद्दल काय?
तो मराठी माणसाचा मोर्चा आहे, मराठी माणसाला आव्हान केलेलं आहे. त्याच्या अगोदर 5 दिवसा काही 6 दिवसापूर्वी अगोदर मोर्चा झाला होता, तो मराठी माणसाच्या विरोधात झाला होता. तुम्ही लाईट बिल आमचं वापरता, पाणी आमचं वापरता, जमीन आमचं वापरता, सगळ्या गोष्टी आमचं वापरता आणि आमच्या विरोधात मोर्चे काढता. तुम्हाला ज्या राज्याने सर्व काय दिलं त्या राज्याचा विसर पडतो आणि मराठी भाषेचा विसर पडतो. तर तुम्हाला कोणीतरी सांगितलं पाहिजे की ज्या राज्यात तुम्ही राहता त्या राज्याला तुम्ही महत्त्व दिलं पाहिजे, त्या भाषेला महत्त्व दिलं पाहिजे.
नक्कीच भाजपचे जे खासदार आहे निशिकांत दुबे यांनी देखील एक विधान केलेलं होतं की मराठी माणूस हा गुजरात्यांच्या पैशांवर जगतोय, आमच्या पैशांवर जगतोय, अशा प्रकारचं आक्रमक विधान केलं होतं. याकडे कशा प्रकारे पाहता?
पैसे मोजायला तो आला होता काय, त्याच्या पैशावर मोजतोय किंवा त्याच्या पैशावर जगतोय. अरे मराठीने दिल्लीपर्यंत सर्वांना पोचलं आहे आणि तो काय सांगणार की मराठीला ज्यावेळी कोविड झाला त्यावेळी हे परप्रांतीय पहिले उपरे पळाले लंगोटी घेऊन, त्यावेळी मराठी माणसाने अख्खा महाराष्ट्र पोचला, परप्रांतीयाला पण पोचलं. आणि हा दुबे चोबे फिबे काय सांगणार आम्हाला. आणि तो जे बोलतो ते तिकडे बसून बोलतो, त्याची हिंमत असेल ना महाराष्ट्रात येऊन बोलू, त्याला कसा आपटायचा आणि आम्ही बरोबर आपटू.
नक्कीच पुन्हा मीरा भाईंदरच्या मुद्द्याकडे येते. एकंदरीतच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील एकवटलेले आहे, मराठी भाषाप्रेमी एकवटलेले आहे. तुम्ही देखील तिथे जाणार आहात का? या संदर्भात राज ठाकरे यांच्याशी काही आता चर्चा झाली का?
तो जो मोर्चा आहे त्या मोर्चाला सर्व जाती धर्माचे लोक तिकडे मराठी आलेले आहेत आणि साहेबांचं एकच म्हणणं आहे की जिथे मराठीवर अन्याय दिसेल तिकडे तुम्ही त्वरित पोहोचा. त्यामुळे आम्ही सगळेच तिकडे चाललो आहेत आणि जे आमदार खासदार जे ज्यांचा आतमधनं मराठी माणूस जागा होत असेल, मराठी भाषेसाठी त्यांना काय करायचं असेल आणि मराठी भाषा पिढ्यानपिढ्या टिकावी असे त्यांना वाटत असेल तर माझं आव्हान आहे की सरकारमधल्या प्रत्येक मंत्र्यांनी प्रत्येक आमदारांनी तिकडे पोहोचलं पाहिजे.
नक्कीच आपण पाहिलं तर एकीकडे प्रताप सरनाईक आहे जे मोर्चामध्ये सहभागी होणार अशी माहिती मिळते, तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी या संदर्भात भाष्य करताना जे आहे जे मोठ्या प्रमाणामध्ये जो संघर्षमय परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यावरही नाराजी व्यक्त केली.
मी प्रताप सरनाईक, मंत्री प्रताप सरनाईकजींचं पहिलं आभार मानतो की त्यांच्यातला एक मराठी माणूस जागा झाला आणि तो मोर्चा झाला आणि त्यांचं अभिनंदन पण करतो की एवढ्या मंत्र्यांमध्ये आणि एवढ्या आमदारांमध्ये एक आमदार कुठेतरी आवाज उठवला आणि ते पण त्यांच्या सरकारच्या विरोधात. माझं मत आहे जेवढे आमदार जेवढे मंत्री आहेत त्यांनी पण आतमधला मराठी माणूस जागा करा, नाहीतर आपला मराठी हे लोप पावेल. थोड्या दिवसानंतर मराठी काही लोकांना कळणार नाही. आपली संस्कृती जपाची छत्रपती शिवाजी महाराजांनी जपली आणि आपल्या पुढे त्याचा एक पायंडा पाडला की मराठी भाषेसाठी मराठी साहित्यासाठी जे तुम्हाला करावं लागेल तुम्ही करा.
नक्कीच आपण पाहतो या ठिकाणी सुशील केडिया याचं कार्यालय फोडल्यानंतर अनेक मनसैनिक जे आहे शिवतीर्थ राज ठाकरे यांच्या निवासस्थानी त्यांच्या भेटीसाठी आले होते आणि यानंतर राज ठाकरे यांनी जिथे जिथे मराठीचा अपमान होईल तिथे तिथे आपण उभं राहिलं पाहिजे अशी प्रतिक्रिया दिलेली आहे, तसे आदेशच त्यांनी दिलेले आहेत. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, दादर.